डहाणू अन्न पुरवठा अधिकारी विरोधात विविध मागण्यासाठी लाल बावटा पक्षाचे आंदोलन सुरू होते. मात्र यातील काही मागण्या मान्य झाल्याने त्यातील महत्त्वाची मागणी म्हणजे शिधापत्रिकासाठी उत्पन्न दाखल्याची अट शिथिल केल्याने लेखी आश्वासनानंतर अखेर आंदोलन स्थगित करण्यात आले. खरं म्हणजे पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा आंदोलकांनी घेतला होता. अखेर या आंदोलनाची दखल तहसीलदार सुनील कोळी यांनी घेतली व शिष्टमंडळाने चर्चा करून प्रलंबित शिधापत्रिका तातडीने वाटप केले. वर्षभरापूर्वी मुक्त केलेले आदिवासी वेठबिगारांना वेठबिगार मुक्तीचे प्रमाणपत्र दिले. नवीन शिधापत्रिकासाठी आजपासून उत्पन्न दाखल्याची अट शिथिल केल्याने लेखी आश्वासन दिल्याने त्यानंतर आंदोलनाची सांगता करण्यात आली. डहाणूत झालेले हे आंदोलन आदिवासी समाजाच्या हक्कासाठी झालेल्या सातत्यपूर्ण संघर्षाचं ज्वलंत उदाहरण ठरलं असून प्रशासनाला जबाबदाऱ्याची जाणीव करून देणारं हे आंदोलन ठरलं. या ठिय्या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी थेट पुरवठा अधिकारीच्या दालनात तब्बल तीन तास ठिय्या आंदोलन केला होता व जोरदार घोषणाने परिसर दणाणून सोडला होता. गेल्या वर्षभरापासून शेकडो आदिवासी कुटुंबांची रेशन कार्ड प्रकरणे प्रलंबित ठेवण्यात आली होती. यावेळी पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनी आंदोलन दरम्यान काय प्रतिक्रिया दिल्या जाणून घेऊया.
आज रेशन कार्डसह विविध प्रकरणासाठी आज ह्या डहाणू तहसीलवर एका धरणे आंदोलनाचं आयोजन केलं होतं. गेल्या वर्षभरापासून वेठबिगार आणि आदिवासींचे रेशन कार्डाची प्रकरणं प्रलंबित होते. त्याचबरोबर रेशन कार्डासाठी जे काय जाचक अटी घातल्यात की रेशन कार्डासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा हा कंपल्सरी लागेल, त्याचबरोबर पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट मागितलं जात होतं. आज ह्या ठिकाणी तब्बल तीन तास तहसीलदारांच्या दालनामध्ये घुसून आम्ही एक अनोखं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामधून हे प्रशासन झुकलेलं आहे आणि त्यांना आम्ही लाल बावटाचा कायदा शिकवला आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की उत्पन्नाचा दाखला आजपासून आम्ही मागणार नाही रेशन कार्डासाठी आणि आमची जी काय प्रकरणं प्रलंबित होती ती ताबडतोब त्यांनी निकाली काढल्यात आणि आमच्याकडे दिल्यात. त्यामुळे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करतो आणि फॉरेस्ट प्लॉटसाठी येत्या काही दिवसात प्रखरतेने आंदोलन प्रांत कार्यालयावर केलं जाईल. त्याची त्याच्यासाठी आम्ही तयारी जोरदार सुरुवात करू आम्ही तयारीची.